देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या संभाव्य कॉरिडॉर सर्वेक्षणाला मान्यता देण्यात आली आहे. म्हणजेच पंढरपूरकरांनी सर्वेक्षणाला मान्यता दिली असं नाही, त्यामुळे शासनाचे मंत्री, अधिकारी हे चुकीची विधानं करतायत, बाधित नागरिक कॉरिडॉरला पाठिंबा देत आहेत अशी चुकीची विधानं करण्यात येत आहेत. तसंच तीर्थक्षेत्र बचाव कृती समितीनं या संदर्भातली आपली भूमिका मांडली. कॉरिडॉर विरोध स्पष्ट करायचा असेल तर प्रशासनाने मतदान घ्यावं आणि आमची मतं जाणून घ्यावीत असं सुद्धा त्यांनी यामध्ये म्हटलेलं आहे. तर या सगळ्या संदर्भात मंत्री जयकुमार गोरे यांनी नेमकं काय म्हटलंय आपण पाहूयात.
बिलकुल, मी पंढरपूर नगरीच्या व्यापारी बांधवांचं, नागरिकांना मी मनापासून त्यांचं कौतुक करेन, त्यांचं अभिनंदन करेन, त्यांना धन्यवाद देईन की आपण सगळ्यांनी पंढरपूर नगरीच्या, विठुरायाच्या नगरीच्या विकासामध्ये आपण सगळे सहभागी झाला आणि आपण मोठ्या मनानं आपण सांगितलं की आम्ही या कॉरिडॉरच्या पंढरपूरच्या देवस्थानच्या विकास कार्यामध्ये आम्ही सरकारसोबत राहू, आदरणीय देवेंद्रजींच्या सोबत राहू, अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतली. त्यांचं खूप खूप कौतुक या निमित्तानं.